काय सांगणार, आज तुमच्या मुलीचा जो पहिला दिवस होता शाळेतला, आज सर्व परिवारासोबत तुम्ही आज शाही रथमध्ये चिकलठाणापासून शाळेपर्यंत अ, हे रथ काढलं आणि ऍडमिशन तुमचं झालेलं आहे मुलीचं, यापासून काय प्रेरणा घ्यायला पाहिजे अ, पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी पण?
सर्वात प्रथम महाराष्ट्रामध्ये जो नारा चालू आहे की बेटी बचाओ बेटी पढाओ, हा नुसता नारा नसून कानाला चांगलं वाटतंय म्हणून, ऐकायला चांगलं वाटतंय म्हणून नुसता हा नारा द्यायला यातला आम्ही नाहीये. हा बाबासाहेबांचा पॅन्थर आहे, शिवाजी महाराजांचा मावळा आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ या अनुषंगाने आम्ही माझ्या मुलीला मोठ्या अशा रथमध्ये, मोठ्या अशा गाड्यामध्ये आम्ही तिला शाळेमध्ये आणलेलं आहे. नुसता हा सामाजिक संदेश नसून तर माझी ही मुलगी ही भाग्याची लक्ष्मी म्हणून मी आज तिला या शाळेमध्ये वाजत गाजत पूर्ण गाव मिळून मिरवत आणलेला आहे. हाच मी या महाराष्ट्राला संदेश देतो की प्रत्येक मुलीला शिकवा, तिला घडवा, तिचं उज्ज्वल भविष्य घडवा, जेणेकरून ती आपल्याही पायावर उभा राहील, तिला कोणाचीही गरज नको. सावित्रीबाई फुलेचा तिला अभ्यास शिकवा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा तिला अभ्यास शिकवा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गोष्टी सांगा, डॉक्टर बाबासाहेबांचं संविधान तिला शिकवा, अण्णाभाऊंचे पवाडे त्यांना सांगा, अण्णाभाऊंच्या गाथा त्यांना सांगा, जेणेकरून या महाराष्ट्रातील मुली या उज्ज्वल होतील आणि आपलं भविष्य घडवतील, विदेशात त्यांचं नाव होईल, अशा प्रकारे ते काम करतील, असं त्यांना शिक्षण द्या, हेच मी या महाराष्ट्राला लोकांना अपील करतो.
हजारो मुली आज अ, शिक्षणापासून वंचित आहेत, अ, शाळेमध्ये जात नाही असे अ, अ, मुली, त्यांच्याकडं जी परिस्थिती त्यांची नसती, त्यांना काय, त्यांच्या आईवडिलांना काय संदेश देणार?
शिक्षणाचे जनक म्हणून आपण सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांना मानतो. त्यांची पहिली विद्यार्थी ही मुक्ता साळवे आहे हे कोणाला सांगायला नको. मुक्ता साळवे या महाराष्ट्रातील पहिली विद्यार्थी आहे. त्याच अनुषंगाने आम्ही माझ्या मुलीला म्हणजेच माझ्या त्रिशा सीमा सुशील ज्ञानदेव तुपे हिला मी आज शाळेमध्ये टाकलेला आहे. ज्या मुली पीडित आहेत, ज्या मुलींना शिक्षण मिळत नाही आज, त्या मुलींना ह्या सरकारने गांभीर्याने दखल घेऊन त्यांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांना चांगल्या महानगरपालिका असतील, चांगल्या गव्हर्नमेंट स्कूल असतील, त्यांनी त्यांना दाखल करावा, हीच मी या सरकारला विनंती करतोय.
मॅडम, आज काय सांगणार? आज आमचे मित्र आहे, त्यांनी चिकलठाणापासून अ, त्यांच्या मुलीचं ऍडमिशन तुमच्या शाळेमध्ये आणि शाही रथमध्ये त्यांच्या मुलीचं स्वागत करून त्यांनी घरापासून तुमच्या शाळेपर्यंत आणलं. नेमकं तुमच्या शाळेत गुण काय आहे? हा आपल्या भागातील शंभर शाळा आहे, पण तुमच्या शाळेत त्यांनी ऍडमिशन केलं. तुमची शाळेची जी, अ, शिकवण आहे त्यासाठी काय प्रेरणा घ्यायला पाहिजे आई वडिलांनी? आता जे झालंय स्वागत तुमच्या शाळेतलं, काय सांगणार?
अ, मी सुनीता कावडे, मी नाथ किड स्कूलची संचालिका. अ, माझी स्कूल प्ले ग्रुपपासून तर तिसरीपर्यंत आहे आणि माझ्या स्कूलचा मोटो हे आहे की मुलांची हेल्थ अँड केअर ही सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि मी माझ्या स्कूलची जी प्रोग्रेस आहे ती सगळं अ, त्यांना जे आमचे शिकवण्याची पद्धत आहे ती ॲक्टिव्हिटी बेसवर आहे. मुलांशी अगदी प्रेमाने आणि अ, छान वागवलं जातं मुलांना आणि त्यांच्यासाठी सर्व ते इथे उपलब्ध क- करून दिलं जातं आणि त्यांची काळजी अ, खूप चांगल्या प्रकारे घेतल्या जाते. माझे हे पॅरेंट्स आहेत तुपे, त्यांनी त्यांच्या मुलीला माझ्याकडे टाकलंय, तर मी त्यांची खूप खूप धन्यवाद आणि असंच अ, सहकार्य मला सगळ्यांचं लाभो, बस हीच अ, ईश्वरचरणी प्रार्थना.
शाळेचा पहिला दिवस आहे, काय सांगणार तुम्ही पालकांना, विद्यार्थ्यांना?
हा, मला फक्त एकच सांगायचं की फक्त मुलांची पहिले अ, त्यांची अ, एक तर हेल्थची काळजी घेतली पाहिजे आणि अ, अभ्यास हा नंतर आहे, पण त्यां- त्यांच्यावर चांगले संस्कार व्हावेत. अ, देशाचं भविष्य भविष्य त्यांच्यावर अवलंबून आहे, म्हणून त्यांनी माझ्या स्कूलमध्ये टाकावं की आम्ही इथे म्हणजे भारतीय संस्कृतीचा पण अम, अ, अभ्यास अ, अ, भारतीय संस्कृतीचा पण इथे थोडासा अ, त्यांना दिसेल की आम्ही काय घेतो वर्षभर ऍक्टिव्हिटीज.
शाळेचं नाव, तुमचं नाव सांगा.
नाथ नाथ किड स्कूल. अ, मी अ, सुनीता एकनाथ कावडे, अ, मी संचालिका आहे शाळेची.